हे आजी, मी काय आता कोणाची काय मदत वगैरे करणार नाही हा.
का? तू मदत केलेलं काय तुझा कमी होणार आहे काय?
अगं तसं नाही ग, पण या लोकांची मदत केली ना की आपल्यावरच उडायला बघतात.
चांगलं आहे की मग. तू चांगला केलेला देवाच्या खात्यात जमा झालेलं समजायचं. ये इकडे बस. गौरा, चांगलं करायला शिकलं की वाईट पण सहन करायला शिकायला हवं. दुसऱ्यांनी केलेला वाईट एखाद्या वेळी सहन करावं. आपल्याकडून कोणाचं वाईट नाही होणार ते मात्र ध्यानात ठेवावं.
पण
पण कोणाचा चांगला करून आपला वाईट होत असेल हाच प्रश्न आहे ना तुझा? गौरा, टेन्शन not. आपला चांगुलपणा वरच्याच्या बँकेच्या खात्यात जमा झालाय. गौरा, चंदन असल्याची घोषणा चंदनाला करायला लागत नाही.